आता मात्र त्याला चालणं शक्य नव्हतं. त्याला असं वाटत होतं आपण बरेच वेळ चालतोय, का अजून गाव येईना, का अजून गाव येईना. आणि तो अचानक एका ठिकाणी थांबला. तशी ती बैलगाडी पण थांबली. आणि त्याला एक युक्ती सुचली. तो मागे वळला तर तीच बैलगाडी त्याच्या काही अंतरावर पुढे उभी होती. त्यांनी नीट निरखून पाहिलं तर बैलगाडी चालवायला कोणी चालकच नव्हता. आता संभाजीला कळून चुकलं की आपण कुठल्याही दिशेने चालू, ती बैलगाडी आपला पिच्छा काही सोडणार नाही. म्हणून तो उलटे पावले चालू लागला. तशी ती बैलगाडी हळूहळू हळूहळू त्याच्या पुढे येऊ लागली. त्याला जमेल तेवढं तो उलट जोर जोरात चालत होता, कारण त्याला खात्री होती की तो ज्या दिशेला बघेल त्या दिशेला ती बैलगाडी दिसणार. तो झपाझपा उलटा चालू लागला आणि त्याला जाणवलं की बैलगाडीच्या छतावर ती म्हातारी बसली आहे. ती बिभत्सपणे हसत होती, हात पाय झाडत होती. जणू काही तिला जाणवलं होतं की आपलं भक्ष्य आपल्यापासून लांब जात आहे. एक वेळ तर अशी आली की तिने तिचा अकराळ विक्राळ रूप दाखवलं. बैलगाडीच्या छतापासून तिचे पाय खाली जमिनीला टेकत होते. हात इतके तिने पसरवले होते की जसं काही एक मोठं वडाचं झाडच त्या बैलगाडीला खाऊन टाकेल. हे दृश्य बघून संभाजी खूप घाबरला आणि तो झपाझपा उलटा मागे चालू लागला. पण त्याला एक मात्र लक्षात होतं की गावाच्या वेशीपासून 1.5 मैलावर, म्हणजेच तेवढ्यापासून 1 मैलावर एक मारुतीचं देऊळ आहे. तिथे जर सुखरूप पोचलं तर हा फेरा सुटतो. तो असाच उलटा चालत राहिला. ती बैलगाडी जोरात पळत तर होती, पण त्यांच्यातलं अंतर काही कमी होत नव्हतं. संभाजीला फक्त घाबरायचा प्रयत्न करत होती.
आणि अखेरचा तो क्षण आला. ते हनुमानाचं मंदिर आलं आणि संभाजी कसाबसा मागे उलटा चालत असताना जवळजवळ कोलमडलाच. तो खाली पडला, पण त्याने डोळे गच्च मिटून घेतले. तो तसाच उठला. त्यांनी समोर पाहिलं तर ती म्हातारी आक्साबोक्षी रडत होती, हातपाय आपटत होती, जसं काही तिचं भक्ष्य तिच्या हातातून निघून गेले. आता संभाजीला कळून चुकलं होतं. त्यांनी हनुमंताचे आभार मानले आणि तो जोर जोरात पळू लागला. तेवढ्यात जोरात कशाला तरी तो आदळला. आपण कशाला तरी आदळलोय ही जाणीव झाल्यावर त्यांनी डोळे गच्च मिटून घेतले आणि तो तसंच मटकन खाली पडून राहिला. तेवढ्यात त्याच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. ए संभ्या, अरे मर्दाओ, अरे काय इथं काय झालं? अरे लेका बघायचं तरी काय राव, सगळं दूध सांडून टाकलं माझं. तसं त्याच्या जीवात जीव आला. तसं त्याला कळून चुकलं की हा गणूचा आवाज आहे. गणू, बरं झालं भेटलास बाबा तू. अरे बाबा, तिथे मागं ती बैलगाडी, ती म्हातारी. अरे काय बोलतोय तू? कुठली बैलगाडी? काय काय झालं काय? अरे बाबा, ते बैल, त्यांची ती घुंगरू, ती म्हातारी. एवढं तो बोलल्यानंतर गणूला कळलं आणि गणू एकदम बोलला, काय बोलतो तू? फेऱ्यात अडकला होता? मला घरी घेऊन चल, मला घरी घेऊन चल. अरे तास दीड तास चालतोय, मी पोहोचच ना रे इथपर्यंत. देवा हनुमंताची कृपा माझ्यावर, मी सुटलो याच्यातून. त्याचं ते ऐकून गणू मटकन खालीच बसला. अरे गण्या, काय झालं सांग ना. अरे येडा किखोळा तू. देवा, खरंच हनुमंताची कृपा रे तुझ्यावर. किती वाजता वेशीवरून निघाला होता? अरे मध्यान रात होती. अरे गड्या, पहाटेचे 5:30 झालेत. आपण गेले 5-5.5 तास चालतोय. हे ऐकल्यानंतर संभाजीचं धाबं दणाणलं, पण त्या फेऱ्यातून तो वाचला होता. पुन्हा कधी संभाजी रात्री अपरात्री गावाकडे आला नाही. तर मित्रांनो, ही होती गोष्ट. तर तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली ही मला प्लीज कमेंटमध्ये कळवा. आणि हो, आपला चॅनल kaaybolto याला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओज लाईक करा, आपले व्हिडिओज शेअर करा. तर मी तुम्हाला भेटतो पुढच्या आठवड्यामध्ये एक नवीन गोष्ट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.